सोलापूर महानगरपालिका सोलापूर आपुलकी शहरी बेघर व्यक्तीसाठी बेघर निवारा केंद्र, कुमठानाका क्रीडा संकुल मागे, सोलापूर. आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली व उपायुक्त तथा शहर प्रकल्प अधिकारी तैमूर मुलाणी यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार थंडीमुळे कोणत्याही बेघर व्यक्तीला त्रास होऊ नये यासाठी थंडीपासून बचाव व्हावा याकरता विशेष मोहीम सोलापूर शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांना कळवण्यात येत आहे की शहर स्वच्छ करण्याच्या अनुषंगाने आणि शहरातील वाढत्या थंडीमुळे रस्त्यावर उघड्यावर राहणारे भिक्षेकरी, घर सोडून आलेल्या वृद्ध महिला, पुरुष, लहान मुले अशा प्रकारचे लोक जे रस्त्यावरच आपला उदरनिर्वाह करतात आणि रस्त्यावरच राहतात, अशा सर्व लोकांसाठी सोलापूर महानगरपालिका आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र सोलापूर येथे थंडीपासून बचाव करण्याची, राहण्याची सुयोग्य व्यवस्था करण्यात आली आहे. अशा सर्व लोकांना रस्त्यावरून उचलून निवारा केंद्रात दाखल करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती की आपणास अशा प्रकारचे गरजू लोक आढळल्यास आपण कृपया नंबरवरती संपर्क साधून कळवावे, अशी विनंती व्यवस्थापक आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र सोलापूरचे अशोक वाघमारे यांनी केली आहे. संपर्कासाठी क्रमांक अशोक वाघमारे अठ्ठ्याण्णव बावीस चारशे तेहतीस सहाशे सत्तर, नागरी समुदाय निरीक्षक वसीम शेख नव्याण्णव सत्तर तीनशे पन्नास नऊशे चार आणि नागरी समुदाय निरीक्षक सत्यजित वडावराव अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद बहात्तर सत्तेचाळीस, शशिकांत वाघमारे सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव त्रेपन्न अठरा पंचावन्न.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.